नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपण आपल्या चॅनलवर नेहमीच वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रामध्ये लक्ष्मी प्राप्ती तसेच धनप्राप्तीसाठी जे वेगवेगळे उपाय सांगितलेले असतात, जे टिप्स सांगितलेल्या असतात, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही नेहमीच प्रयत्न करत असतो. की आर्थिक अडचणी आहे त्या कशा दूर करायच्या, त्यासाठी काय वेगवेगळे उपाय करायचे, गरिबी असेल तर ती कशी दूर करायची, पैशाची कमतरता असेल किंवा आर्थिक अडचणी असतील हे दूर करण्यासाठी वेगवेगळे साधे सोपे उपाय जे आहेत ते आपल्या चॅनलवर हे नेहमीच सांगितले जातात. त्यामुळे तुम्हाला जर याविषयी व्हिडिओ बघायला आवडत असेल तर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप धन्यवाद आणि नसेल केलं तर आत्ता लगेचच सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओंना लाईक आणि शेअरसुद्धा करा, कारण तुमच्या एका लाईक आणि शेअरमुळे आम्हाला अजून नवीन छान माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. त्यामुळे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये माता लक्ष्मी की जय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग पाहूया आजच्या आपल्या विषयाबद्दल. तर मंडळी, असं म्हटलं जातं आणि तुम्हीसुद्धा ऐकलंच असेल की स्वयंपाकघरात जर मीठ नसेल तर काही चव नसते, अन्नाला चव येत नाही, मिठाशिवाय स्वयंपाकघरात कुठलंही काम होऊ शकत नाही. तसंच मनुष्याच्या व्यक्तीच्या जीवनाचं सुद्धा तसंच असतं, मिठाशिवाय व्यक्तीचं जीवनसुद्धा हे अर्धवटच असतं. आणि ज्योतिषशास्त्रानुसार मिठाचे अनेक उपाय, अनेक तोडगे आपल्याला सांगितले आहे की ज्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी जी असते, नकारात्मकता जी असते ती दूर होते आणि मिठाचे जर आपण उपाय केले तर आपल्या घरात सकारात्मकता येते, गरिबी कायमची दूर जाते. तुमच्यासुद्धा घरात जर पैशाची कमतरता भासत असेल किंवा आर्थिक अडचणी येत असतील, आर्थिक चणचण तुम्हाला जाणवत असेल, सतत गरिबी पाहायला लागत असेल किंवा मग तुम्हाला पैशाशी रिलेटेड काही प्रॉब्लेम येत असतील, लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला होत नसेल, कितीही कष्ट जर तुम्ही केले, तुमच्या मेहनतीचं तुम्हाला फळ कधी कधी मिळत नसेल, तर हे कशामुळे होतं की आपल्याला काही मंगल दोष असतो किंवा शनी दोष असतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे काही दोष असतात, त्यामुळे आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या जीवनात त्याचा आपल्याला सामना करावा लागतो. आणि काही वेळा वास्तुदोषसुद्धा असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या घरात पैसा जो आहे तो टिकत नाही. तर का मिठाला एवढं महत्त्व आहे?
आणि मिठाचा काय उपाय आपण करू शकतो की ज्याने गरिबी दूर होते असं म्हटलं जातं, तर तेच आपण पाहणार आहोत. तर मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार असं सांगितलं जातं, आपण नेहमीच ऐकतो की मीठ जे आहे ते काचेच्या डब्यात नेहमी ठेवायचं, ते लोखंडी, स्टील किंवा प्लास्टिकच्या याच्यात ठेवायचं नसतं. ते नेहमी सांगितलं जातं की काचेच्याच याच्यात ठेवायचं. असं का सांगितलं जात असेल? कारण आपल्याला नेहमी असं सांगितलं जातं, परंतु का हे आपल्याला याचं कारण माहीत नसतं. तर मीठ आणि काच हे दोघं जे आहेत ते जर एकत्र असले तर ते राहूचं कारक मानलं जातं, राहूचे कारक त्याला मानलं जातं आणि ते जर आपण एकत्र ठेवलं तर आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जा घरातून कायमची निघून जाते. आणि कसं आहे, जर आपण स्टील आणि लोखंडी भांड्यात जर मीठ ठेवलं तर काय होतं की शनी व चंद्र या दोन ग्रहांची जी आहे ती युती होते आणि यांची जर युती झाली, हे ग्रह जर एकत्र आले तर याचे भयंकर परिणाम आपल्याला पाहायला मिळतात, अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात आपल्या आयुष्यात. आणि ज्योतिषशास्त्रात तर असं सुद्धा म्हटलं जातं की हे खूप घातक असते आणि हे रोगाचे आणि शोकाचे कारण बनते आणि याचा प्रभाव जो आहे तो मनुष्याच्या जीवनावर खूप वाईट पडतो. त्यामुळे हे ठेवायचं नसतं, बऱ्याच वेळा ठेवायचं नसतं हे आपल्याला माहिती असतं, पण त्याचं कारण काय हे आज तुम्हाला नक्कीच कळालं असेल. तर याचे उपाय अनेक आहेत. तर साधे जे उपाय आहे ते तुम्हाला माहितीच असेल की चुटकीभर मीठ आपण फक्त गुरुवारच्या दिवशी सोडून फक्त गुरुवारी आपल्याला कधीही फरची जी आहे ती पुसायची नाही आहे. इतर दिवस गुरुवार सोडून इतर दिवस जेव्हा आपण फरशी पुसतो ना तेव्हा चुटकीभर मीठ त्याच्यात नक्की टाकत जा. जर तुम्हाला तसं वाटत असेल की आपल्या घरात पैसा टिकत नाही किंवा गरिबीच आपल्याला वर्षानुवर्ष पाहायला मिळते आहे, तर तुम्ही एक उपाय नक्की करू शकता की चुटकीभर मीठ जे आहे ते फरशी पुसण्याच्या पाण्यात तुम्ही नक्की टाका, त्यामुळे तुम्हाला नक्की त्याचा जो फायदा आहे तो मिळेल. त्याच्यानंतर आहे ना आपण काय करू शकतो अजून, मिठाचं एक पोटली आपण बनवू शकतो लाल कपड्यात बांधून आणि ती आपला जो दरवाजा असतो मुख्य दरवाजा तिथे सुद्धा टांगून देऊ शकतो असं बाहेर, तर त्याच्यामुळे सुद्धा निगेटिव्हिटी दूर राहते, आपल्या घरात प्रवेश करत नाही. आणि तशीच लाल कपड्यात थोडेसे काळं मीठ घेऊन जर आपण ती पुडी बांधून जर आपल्या तिजोरीच्या वर ठेवली तर त्यामुळे सुद्धा गरिबी दूर होते, आपल्याला पैशाची कमतरता होत नाही आणि आर्थिक अडचणी आपल्याला येत नाही असं म्हटलं जातं. आणि म्हणून तुम्ही पैशाची तुमची जर तिजोरी असेल तर तिथे त्याच्यावर थोडंसं काळं मीठ लाल कापडात बांधून नक्की ठेवा, वास्तुदोष दूर होतो यामुळे. आणि जर समजा लहान मुलगा असेल तर त्याला नेहमी दृष्ट लागते, लहान बाळ नेहमी दृष्ट त्याला लागत असते, त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे त्याचं थोडंसं मीठ घेऊन त्याची तुम्ही नजर काढू शकता. दररोज काढली तरी तुम्ही चालते. आणि ते जे मीठ आहे ते तुम्ही बाथरूममध्ये किंवा टॉयलेटमध्ये पाणी नळचं चालू करून ते तुम्ही त्याच्यात वाहून देऊ शकता. किंवा तुम्हाला स्वतःला जरी नजर लागली असेल ना, तुम्हाला असं वाटत असेल की थोडंसं निगेटिव्ह वाटत असेल, अस्वस्थ वाटत असेल, तर तुम्ही काय करायचं आहे, स्वतःने स्वतःच्या हातात थोडंसं मीठ घ्यायचं आहे आणि 3 वेळा तुमच्यावरून फिरवून ते सुद्धा तुम्ही बाथरूममध्ये ते पाणी चालू असेल तिथे टाकून दिलं तरी चालतो. आणि मग आता महत्त्वाचं म्हणजे गरिबी दूर करण्यासाठी असा कुठला उपाय आपण करू शकतो ते आता आपण पाहू. तर कसं आहे, आपण काय करायचं आहे, आपलं जो स्वयंपाकघरात मिठाचा डबा असतो तो तर आपण काचेच्या याच्यात ठेवायचा, परंतु दुसरासुद्धा एक छोटासा मिठाचा काचेचा डबा तुम्हाला आणायचा आहे. तुमच्या घरात जर नसेल तर तुम्ही नक्की आणा, नक्की एक मिठाचा काचेचा एक डबा आणा, त्यात तुम्ही मीठ घाला आणि त्या मिठात तुम्हाला जर खरंच पैशाच्या अडचणी असतील किंवा आर्थिक अडचणी असतील किंवा तुम्हाला अजून प्रगती करायची असेल, तुम्हाला पैसा तुमच्या घरात टिकत नसेल तर तो टिकवायचा असेल, तुमच्या आर्थिक परिस्थितीवर जर तुम्हाला सुधार करायचा असेल तर तुम्ही काय करायचं आहे, एक तुमच्या घरात एक छोटासा काचेचा डबा घ्यायचा आहे, त्यात थोडं मीठ टाकायचं आहे आणि त्या मिठात तुम्ही 2 लोंग टाकून द्यायचे आहे. हे जर तुम्ही केलं, हा उपाय जर तुम्ही केला तर काय होतं माहिती आहे का, दरिद्रता जर आपल्या घरात वर्षानुवर्ष असेल, दरिद्रपासून जर आपल्याला मुक्ती मिळवायची असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. त्या मिठाच्या ह्याच्यात तुम्ही 2 ते 3 लोंग नक्की टाका, धनाची आवक होईल तुमच्या घरात, बरकत होईल आणि धनाची कधीही कमी होणार नाही. जर तुम्ही केलेला नसेल तर हा उपाय एकदा करून बघा, कारण तंत्रशास्त्रात सुद्धा या उपायाविषयी सांगितलेलं आहे की यामुळे आर्थिक स्थितीवर जो आहे आपल्या चांगला प्रभाव पडतो. कारण मिठाचं खूप महत्त्व आहे मनुष्याच्या जीवनात. मनुष्याच्या जीवनात आर्थिक स्थितीवर मीठ हे खूप प्रभाव पाडत असतो, म्हणून त्याचा आपण योग्य प्रमाणात जर त्याचा वापर केला मिठाचा तर आपली जी गरिबी, जी दरिद्री ती दूर होऊ शकते. त्यामुळे तुम्ही नक्की हा उपाय करू शकता. आणि अजून एक उपाय मिठाचा सांगितला जातो की आपल्याला काय करायचं आहे, एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे. ग्लास लक्षात ठेवायचं की काचेचाच घ्यायचा आहे. काचेच्या ग्लासात आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर त्यात चिमूटभर मीठ टाकायचं आहे. त्यानंतर त्याला वरती त्याच्यावर लाल कपड्याने तो झाकायचा आहे ग्लास आणि त्याला मौली जो धागा असतो त्याने बांधून टाकायचा आहे. आणि तुम्ही ज्या रूममध्ये जास्त वेळ राहत असाल, तुमचं ज्या रूममध्ये जास्त वेळ वास्तव्य असेल त्या रूममध्ये एक नैऋत्य कोपऱ्यात किंवा नैऋत्य कोपरा जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही कुठल्याही कोपऱ्यात जिथे ते सांडणार नाही किंवा ते म्हणजे पडणार नाही. ते काळजीपूर्वक तुम्ही त्या कोपऱ्यात ठेवा आणि 15 दिवसांनी तुम्ही ते जे पाणी आहे ते फेकून द्यायचं आहे, ते बदलायचं आहे. हा उपाय जो आहे हा तंत्रशास्त्रामध्ये सांगितलेला आहे. याचासुद्धा आपल्या जीवनावर खूप चांगला असा प्रभाव पडतो आणि वास्तुदोषसुद्धा दूर होतं. आपल्याला जर कसली भीती वाटत असेल, आपल्या मनात कसली भीती असेल तर तीसुद्धा दूर होते. आणि जर समजा तुम्हाला मंगल दोष असेल किंवा शनी दोष असेल तर तुम्ही काय करायचं आहे, मंगळवारी ना थोडं म्हणजेच एक वाटी दही आणि त्याच्यात थोडंसं काळं मीठ जे असतं ते आपल्याला एकत्र करायचं आहे आणि त्याचं ते तुम्ही स्वतः खाऊन घ्यायचं आहे. असं जर केलं तुम्ही, जर तुम्हाला मंगल दोष असेल किंवा शनी दोष असेल तर ते नष्ट होतात असं म्हटलं जातं. तर तुम्ही नक्की हा उपाय करून बघा, याने तुम्हाला फायदासुद्धा होईल दही आणि हे मीठ खाल्ल्याने. आणि जर असे काही दोष असतील ते दूर होणार असतील तर तुम्ही नक्की हा उपाय करा. तर तुम्ही पाहिलंच मंडळी, मिठाच्या म्हणजेच एक चुटकीभर मिठाचे आपण किती सगळे उपाय करून गरिबी दूर करू शकतो, आपल्या घरात पैसा येण्याचे मार्ग हे खुले करू शकतो आणि यामुळे आपल्या घरात पैशाची कधीही कमतरता होणार नाही. त्यामुळे तुम्ही हे साधे सोपे उपाय तुमच्या घरात सुद्धा नक्की करून पहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. आत्ता लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर ते जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटू अशाच नवीन छान माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.